Smart Ahmednagar News.
पत्रकार भीमराव धुळप श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज पुरस्काराने सन्मानित. कराड प्रतिनिधी. मौजे घोगाव, तालुका कराड येथील श्री संत रोहिदास मित्र मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा श्री संत रोहिदास छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मंडळाचे यंदाचे दहावे वर्ष होते. यावेळी समाजासाठी बहुमूल्य योगदान देणाऱ्या समाज बांधवांचा श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज समाजरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या पुरस्कार सोहळ्यामध्ये धगधगती मुंबईचे संपादक आणि पत्रकार भीमराव धुळप यांच्यासह काही समाज बांधवांचा समावेश होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सिने अभिनेते अभिजित कदम, शिवसेना उबाठा गटाचे माहीम विधानसभा क्षेत्राचे निरीक्षक यशवंत विचले, कराड मलकापूर नगर परिषदेचे नगरसेवक वसीम मुल्ला, समाजसेवक दयानंद पाटील, मंडळाचे अध्यक्ष सुभाष धुळप यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम मौजे घोगाव, तालुका कराड येथे संपन्न झाला. श्री भीमराव धुळप यांच्या सामाजिक शैक्षणिक कार्याची दखल घेऊन या अगोदर देखील पत्रकार धुळप यांना आजपर्यंत एकवीस राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. हा स्वतःच्या गावच्या समाजाने दिलेला श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज समाजरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल श्री धुळप यांनी मंडळाचे आभार मानले आहेत. या कार्यक्रमाला घोगाव गावचे सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित व्यक्ती शंकर हरी पाटील, महादेव भेदाटे, नारायण साळुंखे, ग्रामसेवक शिवाजी जाधव यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी प्राचार्य वसंत धुळप, प्रा जालिंदर धुळप, आरोग्य सेविका सौ लीला जालिंदर धुळप, शिक्षिका नीता महेंद्र धुळप, प्रवीण धुळप, प्रदीप धुळप, दिलीप धुळप यांच्यासह अनेक मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. कराड प्रतिनिधी विजया माने.